नमस्कार मित्रांनो, हक्काचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो स्वागत आहे आपले. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाबद्दल. तर महाराष्ट्रातील कोणत्या कुटुंबांना वर्षाला मोफत 3 सिलेंडर मिळणार? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळत आहे. अन्नपूर्णा योजनाचे फायदे. एका वर्षामध्ये हे 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. त्यानंतरचे गॅस सिलेंडर जे असणार आहे ते मात्र त्या किमतीमध्ये खरेदी करावे लागतील. गॅसचे 2 कनेक्शन घरातील 2 वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावे, तर मग आम्हाला 6 गॅस सिलेंडर मोफत मिळतील का? तर त्याचे उत्तर एका कुटुंबातील सर्व सदस्य मिळून 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. तुमच्याकडे कितीही गॅस कनेक्शन असू द्या, त्याचा काही या ठिकाणी फायदा होणार नाही. येथे कुटुंबाची व्याख्या कशी पकडणार? राशन कार्ड वर नमूद घरातील सदस्यांची नावे म्हणजे एक कुटुंब पकडण्यात येईल. ही योजना दारिद्र्य रेषेखालील म्हणजे BPL card असलेल्या कुटुंबांना विना अडथळा लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. पिवळे व केशरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना देखील या सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार. परंतु पांढरे रेशन कार्डधारक जे कुटुंब असेल त्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार नाही. लाभार्थी पात्रता काय? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही. 1 जुलै 2024 पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाही. फक्त 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असेल. या योजनेची कार्यपद्धती. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत द्यायच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही ते कंपन्यांमार्फत करण्यात येईल. केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाच्या व्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, 530 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये थेट जमा करण्यात येईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर तुमच्या काही समस्या असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्की प्रतिसाद दिला जाईल मित्रांनो. आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्याबद्दल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.